नमस्कार, Archana's Kitchenमध्ये खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण अगदी मस्त झटपट तयार होणारी पनीरची अगदी मस्त ग्रेव्हीवाली भाजी बघणार आहोत. तर इतकी मस्त होते ही भाजी आणि यात आपण दही पण वापरणार आहोत, त्यामुळे या भाजीची चव अजूनच वाढणार आहे. खूप मस्त होते ही भाजी. चला मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी आपण ग्रेव्ही बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे असे मोठे कट करून घेतलेले आहेत, तीन मध्यम आकाराचे टोमॅटो घेतलेले आहेत कट करून बिया काढून घेतलेले आहेत. त्यानंतर काजू आणि बदाम घेतलेले आहेत आणि आलं आणि लसूण घेतलेलं आहे. साधारण एक सहा ते सात पाकळ्या लसणाच्या आणि थोडंसं आलं घेतलेलं आहे आणि इथे सात ते आठ काजू आणि एक चार पाच बदाम घेतलेले आहेत मी. तर बदाम ऑप्शनल आहे, तुम्ही नाही वापरलं तरी पण चालेल. तर आता इथे एक पॅन घेतलेलं आहे, पॅनमध्ये एक चमचा तेल टाकायचं आहे. तेल छान हलकं गरम झालं की यामध्ये सगळं कांदा टोमॅटो यात टाकून द्यायचं आहे. तर इथं आलं लसूण कांदा टोमॅटो आणि बदाम आणि काजू देखील टाकलेला आहे. आणि हे आता आपल्याला तेलावर हलकं असं अर्ध्या मिनटासाठी परतून घ्यायचं आहे. आता टोमॅटो लवकर शिजावं यासाठी यावर मी थोडंसं मीठ टाकते आहे. तर ग्रेव्हीपुरतंच आपल्याला थोडंसंच मीठ टाकायचं आहे आणि हे छान मऊ असं शिजवून घ्यायचं आहे. झाकण लावून छान शिजवून घेऊयात. तोपर्यंत इथं दह्याची पेस्ट बनवूयात. तर इथं मी ताजं दही घेतलेलं आहे. तर दही शक्यतो वापरताना पनीरच्या भाजीसाठी ताजं वापरावं, कारण ते कमी आंबट असतं यासाठी. जर आंबट दही असेल तर तुम्ही एक चमचा वापरू शकता. या ठिकाणी मी दोन मोठे चमचे दही घेतलेलं आहे. दही छान सुरुवातीला फेटून घ्यायचं आहे आणि यामध्ये मग आता आपल्याला मसाले ॲड करायचे आहेत. तर घरगुतीच मसाले आहेत जे आपण नेहमी पनीरच्या भाजीसाठी वापरतो, जे आपण ग्रेव्हीमध्ये टाकतो तेच मसाले आपण यामध्ये वापरणार आहोत. तर सुरुवातीला मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे. तर मीठ आपण टोमॅटो आणि कांद्यामध्ये पण टाकलेलं आहे. त्यानंतर ना इथे एक चमचा लाल तिखट टाकलेला आहे, एक चमचा धनेपूड टाकायची आहे. तर धनेपूडमुळे छान अशी टेस्ट येते, त्यामुळे एक चमचा धनेपूड टाकलेला आहे. तर इथं मी सगळं रेडीमेड मसाले वापरते आहे. त्यानंतर ना एक चमचा किचन किंग मसाला वापरते आहे. तर किचन किंग मसाला पण जरूर वापरा, त्यामुळे पण छान चव येते. आणि एक चमचा आपल्याला रेडीमेडचाच गरम मसाला वापरायचा आहे. तर इथे तुम्ही घरगुती गरम मसाला वापरलात तरी पण चालेल. पाव छोटा चमचा हळद टाकायचं आहे आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे छान असं. आणि हे आता आपण दह्याचं मिश्रण जे आहे ते बाजूला ठेवूयात आणि कांदा टोमॅटो व्यवस्थित शिजलेला आहे की नाही ते चेक करूयात. तर इथं अगदी मस्त मीठ टाकल्यामुळं कांदा टोमॅटो अगदी छान मऊ शिजलेला आहे. आता काढून घेऊयात आणि थंड झाले की याची मस्त अशी ग्रेव्ही तयार करून घेऊयात. तर इथं मी छान असं हे प्युरी वाटून घेतलेली आहे छान अशी. आणि आता आपण जे पॅन घेतलं होतं त्यात कांदा आणि टोमॅटो फ्राय केला होता, त्यातच आता मी अजून थोडंसं तेल ॲड करते आहे. आता यामध्ये आपण कांदा, टोमॅटो आणि सिमला मिरची घेतलेली आहे मी. जसं की आपण कट करतो मोठ्या मोठ्या आकारात तसं कट करून घ्यायचं आहे. तर टोमॅटो पण मोठ्या आकारात थोडासा, सिमला मिरची पण मोठ्या आकारात आणि कांदा पण मोठ्या आकारात कट करून छान फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला अर्धा ते एक मिनटासाठी. थोडंसं फ्राय झालं की यामध्ये आपण पनीर ॲड करणार आहोत. तर इथं मी दोनशे ग्रॅम पनीर त्रिकोणी आकारात कट करून घेतलेला आहे. तुम्ही चौकोनी आकारामध्ये अगदी रेग्युलर जसं आपण कट करतो तसं कट केलं तरी पण चालेल, पण मी थोडंसं याला त्रिकोणी आकारात असं कट करून घेतलेलं आहे, थोडंसं छान दिसावं यासाठी. आणि आता हा पनीर जे आहे ते आता आपल्याला या पॅनमध्ये टाकायचं आहे आणि यावर थोडासा आपल्याला गरम मसाला भुरभुरून घ्यायचा आहे, ज्यामुळे टेस्ट छान येते. तर मीठ पण थोडंसं टाकायचं होतं, मी विसरले, तर तुम्ही मीठ पण ॲड करू शकता यामध्ये, अगदी थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं फ्राय करायचं आहे, खूप जास्त पण फ्राय करायचं नाही आहे कारण पनीर आहे लगेचच चिवट होऊ शकतं, त्यामुळे मी अगदी हलकं असं फ्राय केलेलं आहे. आणि आता ही भाजी फ्राय तयार झालेला आहे, आपण बाजूला ठेवूयात पॅन. आता एका कढईमध्ये दोन चमचे तेल टाकून घेते मी. आता आपण भाजी करणार आहोत मेन, बाकीची सगळी तयारी करून झालेली आहे, आता भाजी करूयात. आता दोन चमचे तेल हलकंसं छान गरम झालं की यामध्ये जी ग्रेव्ही आपण वाटून ठेवली होती ती ग्रेव्ही किंवा जी प्युरी आहे ती टाकून घ्यायची तेलामध्ये. तुम्ही खडे गरम मसाले देखील तेलामध्ये टाकू शकता, पण मी शक्यतो पनीरच्या भाजीमध्ये खडे गरम मसाले वापरत नाही. पण तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तमालपत्र, लवंग, दालचिनी असं थोडं थोडंसं यामध्ये डेफिनेटली टाकू शकता. तर छान झाकण लावून ही ग्रेव्ही आता शिजवून घ्यायची आहे. तर इथं चांगलं मी शिजवून घेतलं एक पाच मिनटासाठी. आता गॅस बंद करायचा आहे आणि आपल्याला जे दह्याचं मिश्रण होतं ते टाकायचं आहे. तर गरम गरम असतानाच यामध्ये दही टाकायचं नाही आहे, नाहीतर दही फाटू शकतं. तर त्यामुळे आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि मग दही यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि गॅस हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग गॅस चालू करायचा आहे. असं केलं तर आपली जी दही आहे ते फुटणार देखील नाही. आता याला झाकण लावायचं आहे आणि छान तेल सुटेपर्यंत आपल्याला याला मस्त असं परतून घ्यायचं आहे. तर झाकण लावून मंद गॅसवर छान मी तेल सुटेपर्यंत याला परतून घेतलेलं आहे. एक अर्धा चमचा आपल्याला यामध्ये कसुरी मेथी छान कुस्करून टाकायची आहे आणि पुन्हा मिक्स करायचं आहे याला. आणि याला आपण त्यात जसं लागेल तसं पाणी टाकायचं आहे. तर मला थोडीशी घट्ट ग्रेव्ही ठेवायची होती, त्यामुळे मी जास्त पाणी यामध्ये टाकलेलं नाही आहे, अगदी एक कप इतकं पाणी टाकलेलं आहे. आणि हे मिक्स करून पुन्हा झाकण लावून याला आपल्याला छान पुन्हा शिजवून घ्यायचं आहे पाच ते सहा मिनिटांसाठी. तर एक पाच ते सहा मिनिटांनंतर ना मी पुन्हा याला छान शिजवून घेतलेलं आहे, मस्त असं शिजलेलं आहे. आता यामध्ये आपण जे फ्राय केलेलं कांदा, टोमॅटो, ढोबळी आणि पनीर होतं ते टाकायचं आहे. तर ग्रेव्ही जितकी छान शिजवू आपण तितकी भाजी छान चवदार होते, त्यामुळे ग्रेव्ही आपल्याला छान शिजवून घ्यायची आहे पंधरा ते वीस मिनिटांसाठी. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे आणि याला पुन्हा आपल्याला झाकण लावून मस्त असं एक ते दोन मिनिटांसाठी छान वाफ काढून घ्यायची आहे. तर इथं आपली अगदी मस्त अशी पनीर मसाला इथे तयार झालेला आहे. खूप छान होती ही भाजी. एकदा या पद्धतीने ही भाजी जरूर करून बघा, मस्त लागते अगदी. तर इथं दोन मिनटं मी वाफ काढलेली आहे, मस्त छान तेल सुटलेले, वरनं मस्त बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूयात आणि इथे आपली अगदी मस्त झटपट तयार होणारी पनीरची ग्रेव्हीवाली भाजी तयार झालेली आहे. पनीर मसाला म्हणा, ही तुम्ही चपातीसोबत, नानसोबत, रोटीसोबत, भातासोबत, कशासोबतही खाऊ शकता. खूप मस्त लागते, अप्रतिम लागते. तुम्हाला जर माझा हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.